की राजकीय क्षेत्रात असलेल्या माणसांना वेळ नसतो. ते फक्त माझं स्पष्ट मत आहे की ते वेळ नसल्याचं नाटक करत असतात. त्यांना वेळ असतो आणि स्वतःच्या आई वडिलांच्या करता जर वेळ निघत नाही आणि वेळ मिळत नाही असं म्हणणारे नालायक कार्टी पुढच्या काळात जन्माला येऊ नये आणि पुढच्या पिढीला तो एकटातून त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कृतीतून पुढच्या पिढीला त्यातून ते कळावं. कैलासवासी सुरेश लिंबाजीराव पाटील यांच्या 6व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या गावातले, माझ्या घरातले, माझ्याबद्दल सदिच्छा, माझ्याबद्दल, आमच्या कुटुंबाबद्दल सदिच्छा बाळगणारे अनेक मान्यवर इथं ठिकाणी आले. वेळात वेळ काढून आपण आमच्या या घरगुती कार्यक्रमाच्या करता आपण सगळेजण आलात. त्याचबरोबर सगळे कीर्तन करणारे मंडळी आणि महाराज, खऱ्या अर्थानं तुम्ही मलाही ऐकायचं होतं की त्या कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला अध्यात्मामधील काही बाबी ज्या माहीत नसतात त्या समजतात, त्याच्याकरता आपण ते ऐकत असतो आणि तो आपला जीवनाचा एक अविभाज्य अंग असतो. या ठिकाणी संतोष अण्णा, डॉक्टर रमेश आणि आमचं सगळं कुटुंब, बऱ्याच वेळेला सगळी फॅमिली एका ठिकाणी नसते. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळेजण माझ्या आमच्या घरातल्या मुलांसकट आपल्या सगळ्या आसपासच्या जवळच्या लोकांना ती घरातली माणसंही माहीत होतात. आणि मगापासून मी ऐकत होतो की राजकीय क्षेत्रात असलेल्या माणसांना वेळ नसतो. ते फक्त माझं स्पष्ट मत आहे की ते वेळ नसल्याचं नाटक करत असतात. त्यांना वेळ असतो आणि स्वतःच्या आई वडिलांच्या करता जर वेळ निघत नाही आणि वेळ मिळत नाही असं म्हणणारे नालायक कार्टी पुढच्या काळात जन्माला येऊ नये आणि पुढच्या पिढीला तो एकटातून त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कृतीतून पुढच्या पिढीला त्यातून ते कळावं. त्यांनी जन्मच दिला नसता तर आपल्याला हे जग पाहता आलं नसतं, एवढं सुंदर जग. एवढाच बोध यातून मला घ्यायचा आहे. मी काही फारसा कीर्तन वगैरे ऐकत नाही, परंतु त्याच्यामधून निश्चितपणे समाजाला एक सकारात्मक दिशेनं घेऊन जायचं काम ती मान्यवर मंडळी करत असतात. मला फक्त एवढंच वाटतं की हे माझं घर, आमचं मोहोळमध्ये पत्र्याचं घर होतं. माझी आई आहे इथं, एकच खोली होती आणि त्याच्यातच आम्ही लहानाचे मोठे झालो. आणि हे एवढं मोठं घर झालं ते पाहायला माझे वडील असते तर मला अजून आनंद झाला असता. दुर्दैवानं ते नाही आहेत, परंतु त्यांच्या आठवणी आमच्या सोबत आहेत. आणि त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली की कधीही कुणाचाही कधी द्वेष करू नका, कधी कुणाचं वाईट चिंतू नका, शत्रू जरी असला तरी त्याचं वाईट व्हावं असे कधी मनात सुद्धा आणू नका. सगळ्यांबद्दल, सगळ्या विश्वाबद्दल, सगळ्यांच्याच बद्दल सतत चांगला भाव मनामध्ये ठेवा, कधी चुकीचं वागू नका.
तुम्ही कधी नीतिमत्ता सोडू नका. हे आमच्यावर माझ्या वडिलांनी आणि आईने केलेले संस्कार आणि हा संस्कार जो आहे तो हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत जावा आणि आमच्यासारख्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या लोकांच्यातून तो सेवेच्या माध्यमातून लोकांपर्यंत तो वारसा पोहोचावा, एवढीच फक्त माझी त्यांनी दिलेली शिकवण जी आहे वडिलांनी माझ्या मला आणि आमच्या सगळ्या कुटुंबाला ही अत्यंत प्रेरणादायी आहे आणि आमच्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. बाकीच्या कुठल्याही गोष्टीला महत्व नाही, कारण महाराजांनी सांगितलं तसं काही जरी किती जरी मोठं पद जरी मिळालं, मोठा पैसा जरी मिळाला तरी काही बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. सगळं इथंच ठेवायला लागतं. इथं जर काय राहील तर त्या फक्त चांगल्या आठवणी त्याच राहू शकतात आणि त्या चांगल्या आठवणी ठेवण्याच्या करता आपलं जीवन समर्पित असावं असंच मला वाटतं.